ओम नमः शिवाय. सद्गुरुनाथ महाराज की जय. लग्न कार्यामध्ये किंवा मुंजी कार्यामध्ये म्हणजेच मंगल कार्यामध्ये समजा एखाद्याचा मृत्यू घडला घरामध्ये आणि सुतक लागलं तर अशा वेळेस काय करायचं? मंगल प्रसंग तर समोर ओढावलेला असतो, पै पाहुणे आलेले असतात. अशा वेळेस गोंधळून न जाता शास्त्राने याला सुद्धा सुंदर मार्ग सांगितलेला आहे. अशा वेळेस शास्त्रानुसार आपल्याला कळालं मुहूर्ताच्या आधीच एखादं सुतक आपल्याला लागलेलं असेल तर मग गुरुजींना बोलवून त्यांच्याकडून प्रतिकूल दोष शांती करून घ्यावी. यालाच आपल्या वेगळ्या भाषेत श्रीपूजनादी शांती असं म्हणतात. ही शांती केल्याने त्या तेवढ्या विधी करण्यापुरती शुद्धता देहाला प्राप्त होत असते आणि विधी व्यवस्थित पार पडण्याची आपल्याला शास्त्रानुसार संमती प्राप्त होत असते. त्याला म्हणतात श्रीपूजनादी शांती. याच्यामध्ये पाच देवता असतात. पहिली देवता असते ती श्री देवता, दुसरी देवता असते ती भगवान विष्णू स्वतः असतात, उमा, रुद्र आणि मृत्यू म्हणजे यम. या देवतांची पूजा होते आणि यांच्यासाठी हवन केलं जातं. त्याचप्रमाणे दुर्वा, तीळ, चरू म्हणजे शिजवलेला भात आणि तूप यांच्या एकशे आठ आहुत्या ओम भू स्वाहा या मंत्राने दिल्या जातात आणि अग्निदेवतेला प्रार्थना केली जाते. या शांतीमध्ये पूजा श्रीदेवीची, श्री नावाच्या देवतेची होते आणि आहुती मात्र अग्निदेवतेला दिली जाते. अशा एकशे आठ आहुत्या देऊन तो यज्ञ पूर्ण केला जातो. या विधीमध्ये गणपती पूजन, पुण्यावाचन कर्म केलं जातं. सर्वतो भद्रमंडलावर अशा प्रकारे पाच देवतांची स्थापना काही ठिकाणी करतात, तर काही ठिकाणी नुसतं गणपती पूजन, पंचवाक्य पुण्यावाचन करून देखील वेळ प्रसंगानुसार श्री विष्णू, उमा, रुद्र आणि यम या देवतांची पूजा स्थापना पूजन करून त्यांच्यासाठी आहुत्या दिल्या जातात. आणि यज्ञ आहुत्या देत असताना एकशे आठ आहुत्या दुर्वा, तीळ, तूप, चरू यांच्या दिल्या जातात. अशा प्रकारे जर होम केला तर तात्पुरत्या काळापुरती त्या कुटुंबाला शुद्धता प्राप्त होते आणि तो विधी व्यवस्थित पार पाडता येतो. कुठल्याही प्रकारचा वेगळा प्रसंग किंवा कुठल्याही प्रकारची शंका मनात येत नाही. तर अशा प्रकारे शास्त्रामध्ये अनेक उपाय दिलेत. या सगळ्याचं अवलोकन आपल्याला व्हावं म्हणून या ठिकाणी हा विधी टाकलेला आहे. हा या ठिकाणी हा प्रयोग सांगण्यात आलेला आहे. तर आपण कधीही अशा प्रकारचा प्रसंग ओढावला, सुतक आलं तर अशा प्रकारे श्रीपूजनादी शांती करायला हवी. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.